सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम सध्या गतिमान केली जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वी मुख्याधिकारी यांनी प्रत्यक्षात शहरातील अतिक्रमणधारकांना तोंडी व नोटिसांमार्फत आपले अनधिकृत अतिक्रमण हटवून घेण्याबाबत सूचना केल्या होत्या. मात्र सुधारतील ते सिन्नरकर कसले या उक्तीप्रमाणे सर्वच्या सर्व अतिक्रमण जैसे ते आहे. त्यात दुकानासमोर ग्राहक वर्गही आपली छोटी मोठी वाहने अस्ताव्यस्त लावून बिनदिक्कत खरेदीचा आनंद घेतात. त्यामुळे आता नगर परिषद प्रशासनानंतर सिन्नर पोलीस प्रशासनाने देखील या मोहिमेत प्रत्यक्ष उतरले असून सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी अतिक्रमणधारकांना समज देत गाळेधारकांना आपले फलक जे रस्त्यावर लावतात ते काढून घेण्यास भाग पाडले. तसेच भर रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यात कोणाचीही गय केली गेली नाही. त्यात काहींनी आपले राजकीय वचन वापरण्याचा असफल असा प्रयत्न केला. या कारवाई दरम्यान महेश स्वीट मार्ट येथील घरगुती गॅस सिलेंडर व्यावसायिक म्हणून वापरण्यात आल्याने त्यांच्यावर कारवाई करत गॅस टाकी जप्त केली. त्यामुळे सिन्नर तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे व पोलीस कर्मचारी यांच्यात थोडा वेळ हुज्जत देखील झाल्याचे बघायला मिळाले. यावेळी कारवाई ही केवळ एका ठिकाणी न होता सर्व सर्व ठिकाणी करावी अशी अपेक्षा सांगळे यांनी व्यक्त केली. केवळ एकाच ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा वापर व्यवसायासाठी होत नसून 99% हॉटेल व्यावसायिक त्याचा सर्रास वापर करत असून सर्वांवर कारवाई करण्यात यावी असे सांगळे यांनी सांगितले. फॅन्सी नंबर प्लेटवर आदींवर देखील यावेळी कारवाई करण्यात आली. ही कारवाई केवळ देखाव्यापुरती न राहता 100% अनधिकृत अतिक्रमणधारक यांच्यावर व्हावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. विशेष म्हणजे रिक्षा चालकांवर कारवाई करताना सिन्नर पोलिसांकडून मागील शीत जप्त करण्यात येत होते, याचे मात्र आश्चर्य व्यक्त होत आहे. पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या या कारवाईबाबत सिन्नर शहरात उलटसुलट चर्चासह विनोदाचा विषय देखील होत आहे. या कारवाईबाबत पोलीस निरीक्षकांनी कुठलीही प्रतिक्रिया देणे मात्र टाळले दिसत आहे. पुढील काही काळात ही कारवाई कशा पद्धतीने होते ते पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. ही कारवाई केवळ तात्पुरती होते की अनधिकृत अतिक्रमणधारकांनी केलेले बांधकाम देखील काढतील हे पाहणे पण तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
करताय तुम्ही?
47.
तोच भाग आहे. तुम्ही लोकांचं जीवन धोकेदायक करताय आणि ती कारवाई करताय. पुढे काय बोलायचं बोला.
85 काय?
हो.
स्वभाव आहे ना तुमचा?
सवय करून घ्या.
नाही, ऐका हो, एक मिनिट ऐका.
तुम्ही सवय करा.